बातमी जतमधून. जाडर बोबलाद येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर उद्यानात वृक्षारोपण संपन्न. येथे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर नियोजित उद्यानात वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे आणि ग्रामविकास अधिकारी शिवाजी जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन माननीय भारत सूर्यवंशी यांनी उद्यानासाठी स्वतःच्या खर्चाने पाण्याची टाकी बांधून दिली. तसेच लवकरच ओपन जिम देखील स्वखर्चाने उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. भारतीय जनता पार्टीचे नेते आणि माजी उपसरपंच माननीय प्रकाश काटे यांच्या प्रयत्नातून समाजात अशी विकास कामे आणि समाजोपयोगी उपक्रम मार्गी लागत असल्याचे यावेळी दिसून आले. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा अध्यक्ष पांडुरंग कोळी, सर्वसेवा सोसायटीचे माजी चेअरमन राजू वडर, माजी चेअरमन सिद्धांना काटे, माजी उपसरपंच नागाप्पा कांबळे, रमेश कोरवार, बाबासाहेब काटे, चिदानंद कांबळे, माजी व्हाईस चेअरमन लायाप्पा काटे, दिलावर वाघमारे, शिवसेना नेते प्रकाश कांबळे, शिवसेना अध्यक्ष रमेश कदम, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कदम सह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.